जय शिवराय मित्रांनो, आणि आपण आहे चौधरवाडी मैदानात. तर आपल्यासमोर आहे chitrya. आता chitrya अपशिंगेकरांचा म्हणायचा की छत्रपती संभाजीनगरचा म्हणायचा, कारण की संभाजीनगरमधून आला की तो विजय प्राप्त करतो. आपल्यासोबत दादा आहे. दादा नमस्कार.
chitrya अपशिंगे संभाजीनगर नाही, जिथं जिथं बैलगाडी क्षेत्र आहे तिथला chitrya आहे, एका कुठल्या भागातला नाही.
हां हां, बरोबर. काय काय सांगाल आज किती दिवसानंतर पळवला?
जवळजवळ आपण एक 20-25 दिवसानंतर पळवला.
इतका गॅप का बरं?
तिकडं दोन बिंदूर केले. बाईंचा आग्रह होता आम्हाला की आम्हाला ज्यावेळी आपण बैल घेतला त्यावेळीच आपण त्यांना सांगितलं होतं की बाबा पहिला बैल पोळा जे येईल त्याला आम्ही तुम्हाला बैल इथनं पाठवून देणार, आणि आम्ही शब्द दिला की देतो.
हां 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 हां, बरं. हां हां,
मग बाईंकडे बैल पाठवून दिला होता आणि थोडं लंपीचं पण प्रमाण आपल्याकडे जास्त असल्यामुळं आम्ही काय बैल आत्ता आमच्याकडे उतरवला नाही.
हं, हं.
मग बाईंबरोबर बोलणं झालं, बाईंना म्हणलं तुम्ही या स्वतः बैल घेऊन बघू आपण.
बरं.
हा पायऱ्याचं काम झालं होता फिक्स आपला.
कुठलं मैदान झालं होतं शेवट?
शेवटचं आपण केलं ते बिनजोडचं केलं होतं सायगाव फाटीवर.
बिन अच्छा, नाही तुमच्याकडनं जाण्याच्या अगोदर
आपल्याकडे इथं शेवटचं मैदान सातेवाडीचं मैदान.
बकासूर बकासूर आणि chitrya पळाला.
हो
हं. ती पण गाडी चांगली पळाली होती.
हो, तिथं आपण कडक 3 नंबर केला होता.
प्रत्येक गाडा मालकाचा म्हणजे एक स्वप्न असतं बकासूरसोबत पळण्याचं, आणि ते स्वप्न तुम्ही लवकर साकार केलं.
हो, आम्हाला काय झालं, बैल आमच्या दावणीला चांगला असल्यामुळं आणि बैलाचं स्पीड हे सगळ्यांना दिसत असल्यामुळं आम्हाला पायरा लवकर होत गेला.
हां हां, बरोबर. आजचं कसं नियोजन लागलं दादा?
आजचं नियोजन हे 20-25 दिवसापूर्वीच झालं होतं.
बरं.
मॅडमचं आमचं बोलणं झालं होतं मागच्या मैदानामध्येच.
हं, हं.
तिथं आम्ही फक्त डेट फिक्स केली नव्हती.
बरं.
मग आता एक 10-15 दिवसापूर्वी डेट फायनल झाली आणि त्याच्यातनं आम्ही हा पायरा फायनल केला.
ताईंनी कसा प्रतिसाद दिला नेमका? कारण की chitrya आता बऱ्याच म्हणजे कमी प्रमाणात पैरे त्याचे झालेले, म्हणजे नामांकित नंदींसोबत, आणि अर्जुन जर बघितला आपण तर चांगल्या चांगल्या पायऱ्यामध्ये लागलेला आहे.
हो,
तर ताईंनी कसा प्रतिसाद दिला नेमका?
ताईंचा आमचं ज्यावेळी आम्ही chitrya घेतला त्यावेळीपासूनची आमची ओळख आहे.
हं,
जरी आमचा पायरा नसेल किंवा बाकी काही गोष्टी असल्या तरी आमचं बोलणं चालणं प्रत्येक मैदानामध्ये किंवा फोनवरती होत राहतं.
हं, हं, हं.
त्याच्यातनं मग पायरा झाला होता आणि आम्हाला काय अडचण आली नाही. आणि आम्ही दोघंही पॉझिटिव्ह होतो की बाबा बैल जोट्या ज्यावेळी येतील त्यावेळी बैल काय ना काहीतरी करून दाखवणार दोन्ही.
नक्कीच. दादा, मागच्या वेळेस पण तुम्हाला मी म्हटलं होतं फायनलला ज्यावेळेस गाडी राहिली की ज्या ज्या वेळी तुम्ही मैदानात आहे त्या त्यावेळेस चित्र्याने गुलाल केलेला आहे.
आज तर मी मीटिंग निमित्त बाहेर होतो, कामानिमित्त आम्ही आलो.
हां.
सगळ्या पोरांचा आग्रह होता की आज तुम्ही या बैल महिन्याभरात आलाय, म्हणून मी आलो.
हं.
आणि सेमी सुटण्यास आणि मी येण्यास एक टाइम झाला आणि बैलाला दुसरी वेळ आहे.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्या सेमीमध्ये जवळपास अजून 3 उर्वरित ज्या गाड्या होत्या त्या सगळ्या टॉपच्या गाड्या होत्या आणि त्या टॉपच्या गाड्यांच्या पुढे चित्रांनी नंबर करणं म्हणजे ही खूप मोठी गोष्ट आहे.
हो हो, येस येस. काय सगळ्या मुलांचं त्याच्या पाठीमागचं सगळे प्रयत्न आहेत. हे सगळ्यात महत्त्वाचं बैलाचे आहेत की सगळे आमचे मित्रमंडळी संभाजीनगरवरून इथं पोचले. ह्या सगळ्यातनं मिळून ते सगळे एकत्रित येऊन आज सेमी काढलेला आहे.
आता विशेष एक विचारलं की फिरोजभाईंकडे जाऊ आपण, माईक द्या दादा. भैया नमस्ते.
नमस्ते.
पहिले तर हे सांगा, तुम्ही आले कधी संभाजीनगरहून?
संभाजीनगरहून काल निघलो होतो 12 वाजता, 12 साडेबारा वाजता रात्री.
बरं, ज्यावेळी तुम्ही सांगितलं की काल आलो डायरेक्ट मैदानात बैल उतरवला, तर म्हणजे कसं इतकं स्पीड लागलं?
हो.
कारण की बैलाला आराम नाही झाला कुठला, काही नाही.
नाही तर रातची आराम झाला थोडा.
गाडीत बसून येतो का?
नाही, काल बसून नाही आला तो, उभा राहूनच आला.
बरं, उभं राहून आला इथून तिथून.
हां.
आता किती प्रवास झाला?
आता 225 किलोमीटर झाला प्रवास.
आता chitrya तुमच्याकडे नेल्यापासून किती बिनजोड झाल्या त्याच्या?
दोन बिनजोड झाले.
आणि दोन्ही गाड्या राहिल्या?
हो.
बरं, कोणाच्या गाड्यात होता तिकडं?
तिकडे एक वेळेस राणाच्या गळ्यात होता पहिली वेळेस, तर दुसरी वेळेस हिंदकेसरी पेडगाव हिंदकेसरी हरण्याच्या बरोबर.
बरं, काय सांगाल, दादांनी दिलेला शब्द पूर्ण केला असं म्हणावं लागेल, कारण की पोळ्याच्या निमित्तानं chitrya तुमच्याकडे दिला होता.
हो. पोळ्याचे. हो.
आणि काय सांगाल दादांविषयी?
दादाविषयी काय, आता दादाचे बैल धाडलं म्हणजे तेवढंच आम्हाला हे केलं. पहिले आम्हाला वाटत नव्हतं असं की बैल येईल म्हणून, पण जेव्हा बैल आला तर तेव्हा आम्हाला असं वाटलं का chitrya आला म्हणून पोळ्याला.
त्याला पण एक घरात आल्यासारखं वाटलं असेल.
आणि हो, पण दादांचे शब्द दिलता, ते शब्द पोळ्याला बैल धाडला तिकडे आमच्याकडे.
आता हे जे मैदान, आजच्या मैदानात जे आले तुम्ही, तर याच्या अगोदर पूर्वी जिथं चित्र्यानी आणि आझादनी खासदार केसरीला ना त्या ठिकाणी फायनल केलं होतं, तिथं 2 नंबरचं मानकरी होते का?
हो. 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 2 नंबर.
त्याच्यानंतर हे मैदान केलं तुम्ही, म्हणजे जवळपास 6 महिने झाले असेल शेठ.
हो, मी हा 6 महिन्यानंतर मी मैदानात आलो chitrya घेऊन.
6 महिन्यानंतर मैदानात आले आणि मैदानात आले आणि चित्र्याने गिफ्ट दिलं तुम्हाला.
हो.
बरोबर, नक्की.
चित्र्यामुळे मैदानात आलो आणि चित्र्याला मैदानात असला आणि कडाना सेमी लागली तर तो फायनलमध्येच राहतो आणि फायनलमध्ये काही ना काही करून दाखवतो.
काय सांगाल बरं, पहिल्यापेक्षा पळ त्याचा वाढला कुठं?
तसंच आहे.
तसंच आहे.
हो.
नक्कीच तुमचं अभिनंदन करावं तितकं कमी आहे, कारण की chitrya इतक्या दूरचा प्रवास करून मैदानात येतो आणि या ठिकाणी गुलालास पात्र होतो, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि इथं दादांचे जे सहकारी आहे, कारण की दादांनी पहिल्यापासून माईक द्या दादांकडे, शेवट जाता जाता एक 2 प्रश्न विचार.
दादा, का नेमकं? कारण पैसाच सर्व काही नाही, मित्रांवरती प्रेम जे तुमचं म्हणजे पहिल्यापासून आहे की मित्रांच्या प्रेमासाठी बैल खरेदी केला आणि आज त्या मित्रांमुळेच बैल कुठेतरी गुलालात राहतोय, काय सांगाल?
हो. काय आहे, एकतर पैसा हे सर्वस्व आहे आणि आनंद आमचा ग्रुप आहे, आम्ही एकत्र असतो, सगळे निर्णय आम्ही एकत्र घेत असतो आणि सगळ्यांचं एक जीवपणा आहे आणि त्यातनं बैल निघा की आपण घ्यायचा आणि ह्याच्यात आपण काहीतरी करूया.
हम्म, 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 हम्म,
ह्याच्यात सगळ्यात मुलांना सगळ्यात जास्त मार्गदर्शन आमच्या लाभतं.
हम्म,
आमचे चेतनदादा इनामदार आणि अनिकेत निकम दोघांचं मार्गदर्शन असतं, ह्याच्याखाली आपण करत असतो. आणि काय आहे की बैलानं एक नंबर केला किंवा फायनलला उभा राहणं आणि त्याच्यात आमच्या ग्रुपच्या मुलांचं सगळ्यांचं आनंद असणं त्याच्यात, हीच आमच्यासाठी सगळ्यात मोठी गोष्ट
हम्म, हम्म, हम्म. नक्कीच. आता chitrya पुन्हा कधी तुमच्या दावणीला बघायला मिळेल?
आहे. chitrya आज रिटर्न जाईल, कारण आमच्या इकडं थोडं लंपीचं प्रमाण आहे आमच्या भागामध्ये आणि आपल्या इथं बायोसिक्युरिटीच्या अनुषंगानं आपण बाहेरच्या गाड्या वगैरे अलाउड करत नाही फार्मवरती.
हां हां. बर. हम्म, हम्म.
तर एक आत्ता जाईल रिटर्न आणि पुढच्या मैदानाचं नियोजन होईल, त्यावेळी आम्ही फिरोजभाई आणि आम्ही फोनवर चर्चा करून ठरवू.
दादा, फार्मवर किती गाई आहे म्हटले तुमच्या?
आत्ता आपल्या इथं 3500 गाई आहेत. हा, त्याच्यामध्ये 800 गिर गाई आहेत आणि बाकी सगळे HF गाई आहेत.
3500 गाई आहे. आणि याच्यासाठी सगळं मॅन पॉवर किती?
मॅन पॉवर तसा वेगळा आहे. फार्म पूर्ण ॲटोमाइज असल्यामुळं आपल्याला 28 ते 30 लोकांमध्ये पूर्ण फार्म हँडल होतो.
3500 गायींसाठी फक्त 28-30 लोक.
हो हो, कारण फुल्ली ॲटोमाइज फार्म आहे सगळा.
तरी पण इतके लोक कमी म्हणजे नक्कीच तो फार्म हाऊस पण बघायला प्रेक्षकांना आवडेल.
हो. Yes yes.
या म्हणजे मागच्या वेळेस योग आला होता, पण त्यावेळेस तुम्ही त्या ठिकाणी भेटले नाही. आणि हो, तर नक्कीच प्रेक्षकांना तुमचा फार्म हाऊस बघायला आवडेल आणि तो योग लवकर जुळून यावा.
हो, मी बाहेर होतो. येस.
दादा, तुम्हाला शुभेच्छा आणि चित्र्याने तुमचं नाव.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचे सगळ्यात जास्त आभार, कारण तुम्ही बैल संभाजीनगरला असू द्या की इथं असू द्या, बैल कव्हर करता. तिकडच्या बिंजोडला कव्हर केला होता, इथंही आत्ता मैदानात आला.
हम्म.
तुम्ही एवढा प्रवास करून इथं येता, परत इथलं सगळं उरकून तिकडं परत जाता, ते तुमचं सगळ्यात कौतुक करणं महत्त्वाचं आहे.
त्यात म्हणजे नंदीमुळे कुठेतरी आम्हाला पण ओळख निर्माण होती.
हो, आणि चित्र्यामुळे तुमची आमची ओळख झाली, हे सगळ्यात महत्त्वाचं.
100%, 100% चित्र्यामुळे ओळख झाली खास. चित्र्यामुळे आम्हाला तुमच्या त्या फार्म हाऊसवर जिथं म्हणजे असं म्हणता येईल की एखादं पाखरू सुद्धा घुसायची परवानगी नाही, त्या फार्म हाऊसवरती आम्हाला चित्र्यामुळे येण्याची परवानगी मिळाली.
Yes yes yes.
नक्कीच दादा. समीर भैयाने आज समीर भैयाविषयी आज थोडं काय सांगाल?
समीर भैया म्हणजे आमचे जवळचे मित्र एकदम.
हम्म, हम्म.
समीर भैया असो, चाचा असो, बाईंचे ते बरेच बरेच वेळा समीर भैया आलेत आपल्या इथं.
हम्म, हम्म. बरं.
त्यांचा फोन आला होता, परंतु माझा दुसरा फोन चालू असल्यामुळे फोन झाला नाही. आता त्यांना फोन करतो मी आपलं बाईट झाल्यानंतर.
चालतं चालतं, नक्की दादा. आणि चित्र्यासाठी आणि तुम्हाला पण शुभेच्छा.
धन्यवाद.